महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस दिलीप भाऊ उठणे यांच्याकडून एफ आर एस टी एच आर बंद, कामाचा ताण, बेधडक निर्णय. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा एफ आर एस, कामाचा ताण आणि अन्य मागण्यासाठी अमरावती येथे धरणे आंदोलन. अमरावती, चेहरा ओळख प्रणालीची सक्ती तात्काळ रद्द करावी, तांत्रिक अडचणीमुळे सेविकांना अडथळा, टी एच आरमधील अन्नाचा दर्जा कमी, लाभार्थी शिजवलेल्या अन्नाची मागणी करतात, पोषण कार्डासाठी आवश्यक उपकरणाचा अभाव यामुळे अचूक काम करता येत नाही. या प्रमुख मागण्या व अन्य मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने गुरुवारी अमरावती जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी एकदिवसीय धरणे आंदोलन करत महिला व बालविकास विभाग कार्यालयावर जोरदार निदर्शने केली. आंदोलनाचे नेतृत्व राज्याध्यक्ष दिलीप भाऊ उठणे यांनी केले. जिल्हाध्यक्ष महेश जाधव यांच्यासह विविध पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सहभाग होत शासनाच्या धोरणाविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या आंदोलनात रविकांत गवई, मीरा, अरुणा देशमुख, माया पिसाळ, रंजना थोटे, बेबीताई ब्राह्मणे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. आंदोलकांनी स्पष्ट इशारा केला की मागण्या मान्य न झाल्यास आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येणार असल्याचे मोर्चेकऱ्यांनी स्पष्ट सांगितले. अंगणवाडी सेविका, कंत्राटी आरोग्य कर्मचारी आंदोलनाचा समावेश होता. अंगणवाडी सेविकांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर बहिष्कार टाकला होता, तर आरोग्य कर्मचाऱ्यांचा संप, अनेक कामासाठी बंद आंदोलन सुरूच होते. धन्यवाद.